महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी महिन्यामध्ये घेण्यात आलेली बारावी परीक्षेचा निकाल मंगळवारला समोर आलाय. कन्हान शहरातील नारायणा ज्युनियर कॉलेजचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक तीस टक्के, धर्मराज ज्युनियर कॉलेजचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, भारतरत्न इंदिरा गांधी कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल शहाऐंशी पूर्णांक अकरा टक्के राहिला असून पारशिवनी तालुक्यात गुणगुण राजेश चव्हाण हिनं ब्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के घेऊन प्रथम स्थान पटकावल्यानं नागरिकांकडून कौतुकांचा वर्षाव होत आहे. नारायणा ज्युनियर कॉलेज वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के, विज्ञान शाखेचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक तीस टक्के राहिलाय. गुनगुन चव्हाण हिनं ब्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के घेऊन कॉलेज व पारशिवनी तहसीलमध्ये प्रथम आणि खुशबू टेंभुर्णे हिने ब्याण्णव पूर्णांक सतरा टक्के घेऊन द्वितीय स्थान प्राप्त केलेले आहे. विज्ञान शाखेत निकिता तिवारी हिने सत्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के घेऊन प्रथम आणि श्रुती मेश्राम हिने बहात्तर पूर्णांक सत्याहत्तर टक्के घेऊन द्वितीय स्थान पटकावले. धर्मराज ज्युनियर कॉलेज कांथळी कन्हानमध्ये दीपेश पढोळने अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंच्याहत्तर टक्के घेऊन प्रथम, ध्रुव प्रसादने एक्क्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के घेऊन द्वितीय, आयुष सोनेकरने एकोणऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के घेऊन तृतीय, चैतन्य विश्वकर्माने शहात्तर पूर्णांक सतरा टक्के घेऊन चतुर्थ आणि शालिनी येरणे हिने चौऱ्याहत्तर टक्के घेऊन पाचवे क्रमांक प्राप्त केले. भारतरत्न इंदिरा गांधी कनिष्ठ महाविद्यालयाचा कला शाखेचा निकाल सत्याहत्तर पूर्णांक एकोणवीस टक्के आणि वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के राहिले. यामध्ये आकांक्षा भिसने हिने कला शाखेत पंच्याऐंशी पूर्णांक तीस टक्के घेऊन प्रथम आणि भूमिका नागपुरे हिने वाणिज्य शाखेमध्ये एकाहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के घेऊन प्रथम स्थान पटकावले आहे. निकाल लागताच उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून शिक्षकांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या. Garja Maharashtra twenty four news करता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.